नमस्कार, मी अमृत. सक्षम फाउंडेशन आणि स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. समाजातील कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि उद्योग क्षेत्रामध्ये आपल्या यशाने आपल्या समाजामध्ये आदर्श निर्माण करणाऱ्या विविध महिलांचा जीवनपट उलगडत असताना आज या ठिकाणी एस आर हॉटेलच्या ओनर, पेठवडगाव परिसरातील प्रसिद्ध हॉटेल एस आर या हॉटेलच्या ओनर सन्माननीय प्रज्ञा जगदीश पाटील मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार मॅडम, स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन या व्यासपीठावर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर वळूया महत्वाच्या कार्यक्रमाकडे. मॅडम, आपण एक हॉटेल व्यावसायिक आहात आणि या व्यवसायाच्या माध्यमातून आपण एक वेगळ्या स्टेजवर आहात, वेगळ्या लेवलवर आहात. तर या व्यवसायाची सुरुवात तुमची कशी झाली नेमकी? ही आवड तुम्हाला लहानपणापासून होती की एखाद्या प्रसंगामुळे तुम्ही या व्यवसायाकडे वळलेला आहात?
आवड तशी लहानपणापासूनच होती. त्या आवडीतूनच पुढे इंटरेस्ट वाढल्यामुळे सुरुवात केली.
बरं, नेमका हॉटेल व्यवसाय हा तुमचा जो हॉटेल आहे या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध हॉटेल आहे एस आर हॉटेल म्हणून, त्याची सुरुवात नेमकी कधी झाली आणि कोणत्या नेमका एखाद्या प्रवासामुळे झाली?
असंच माझ्या मिस्टरांना सुचलं की हा व्यवसाय व्यवसायाकडे वळण्याची. त्यानंतर सुरुवात केली.
बरं, मग हा व्यवसाय तुम्ही सुरू करत असताना नेमका आता ह्या ज्या लेवलला आहे, आता ह्या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे आपलं हॉटेल, जे एस आर हॉटेल आहे प्रसिद्ध आहे, तर सुरुवातीला नेमकी काय परिस्थिती होती व्यवसायाची?
सुरुवातीला आम्ही थोडक्यातच आमचं शेतात शेतातल्या जागेमध्ये जुन्या शेडमध्ये आम्ही भाड्याची टेबल खुर्ची आणून चालू केली.
व्यवसायाला आता किती वर्ष झाली आणि हा व्यवसाय सुरू करत असताना कशा पद्धतीने सुरुवात झाली आणि आज कोणत्या लेवलला व्यवसाय आहे?
आत्ता आमच्या व्यवसायाला तेरा वर्ष पूर्ण झाले.
तेरा वर्ष पूर्ण झाली. हा,
आणि सुरुवातीला आम्ही आमच्या शेतातल्या जुन्या शेडमध्ये हे हॉटेल चालू केलं.
बरोबर
त्यामध्ये आम्ही जुन्या टेबल आणि खुर्च्या आणून सुरुवात केली.
बरोबर.
त्यानंतर आता आता आमच्याकडे भरपूर साहित्य किंवा भरपूर मोठ्या प्रमाणात आमचं हॉटेल आता चालू आहे.
सुरुवातीला कमी टेबल आणले, आता किती टेबलवरती की साधारण किती एकाच वेळी कस्टमर बसू शकतात?
एकाच वेळी सत्तर ऐंशी लोक बसू शकतात आता.
सत्तर ऐंशी लोक. आणि सुरुवातीला एक दोन तीन टेबल होते, त्या दोन चार सहा टेबलवर सुरुवात केला होता, आज सत्तर लोक बसू शकतात अशा प्रकारचं ते सगळं व्यवस्थापन केलेलं आहे.
सहा सहा टेबल. हो.
मग आता ह्या तुमच्या सगळ्या व्यवसायामध्ये आपल्याला मदत कोण कोण करतंय?
व्यवसायामध्ये किचनमध्ये स्वतः खूप आम्ही घरचेच, माझे मिस्टर, माझा मुलगा आणि आम्ही.
तिघेच तिघेच जेवण बनवतो.
बरं, ह्या सगळ्या व्यवसायामध्ये तुमची कामाची वाटणी कशी असते मग?
कामाची वाटणीमध्ये किचनमध्ये मी, माझा मुलगा आणि मिस्टर मिस्टरसुद्धा किचनमध्ये मदत करून नंतर काउंटर सांभाळतात.
बर बरोबर. म्हणजे किचन जे आहे आतलं जे जे लोकांना एस आर हॉटेलची चव आहे ती तुमच्या हातची खायला मिळते, ते स्वतः तुम्ही बनवता आणि बाहेरचे जे देवाणघेवाण आहे ते लोकांना टेबलपर्यंत नेऊन सेवा द्यायची आहे हे मिस्टर बघत असतात, मुलगा बघत असतो.
होय. मिस्टर, मुलगा
आणि मार्केटिंगचं कसं असतं मग, लागणारं मटेरियल जे आपण खरेदी करत असतो ते कोण बघतंय?
ते दोघेही बघतात. मुलगा आणि मिस्टर दोघे बघतात.
मुलगा आणि मिस्टर दोघंही बघत असतात ते, म्हणजे लागणार का मटेरियल आणणं किंवा ते कुठं काय शिल्लक आहे याचं सगळं, म्हणजे ते जे मॅनेजमेंट आहे सगळं ते बघत असतात.
होय.
आणि तुम्ही आतले जे बनवण्याचे पदार्थ आहेत सगळं तुमच्याकडे असतात.
हो.
बरोबर. मग आता ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला कुटुंब तरी तुमचं सगळं त्याच्यामध्ये आहे त्या कुटुंबामध्ये, मग तुम्हाला कुटुंबामध्ये हे व्यवसाय आणि कुटुंब एकत्र असताना तुम्हाला कधी कुटुंबाला वेळ देण्यासाठी असं कधी वेळ, म्हणजे नेमका कुटुंबाला कधी वेळ देता तुम्ही? किंवा कुटुंब हे कुटुंब देखील फार महत्वाचं आहे.
होय.
कुटुंब आहे तर आपण आहे, पण कुटुंबासाठी आर्थिक परिस्थिती देखील महत्वाची आहे. कुटुंबाला आपण बोलल्याने होत नाही, पण त्यासाठी पैशाची उलाढाल लागते, त्यासाठी बिझनेस किंवा हॉटेल व्यवसाय पण महत्वाचा आहेच.
होय.
पण ह्या सगळ्याची कसरत तुम्ही कशी मग सांभाळताय?
तिकडे आम्ही सगळे नाही जात.
बरं,
कोणी एकाला पाठवून देऊन आम्ही हॉटेल सांभाळतो.
हॉटेल सांभाळताय म्हणजे कोणतं तुमच्यातलं एक जण जात आहे आणि त्याची जबाबदारी मग तुम्ही सांभाळताय.
एक जण जातो. होय.
समजा मुलगा गेला तर ते त्याची थोडीफार जी कामं आहेत ते मार्केटिंगच्या वगैरे पूर्ण करून तुमच्या जबाबदारी ठेवून जातो तो आणि ते पूर्ण करून जातो.
होय होय.
किंवा एखादा महिलांचा कार्यक्रम आहे, तुम्ही आज सक्षम फाउंडेशन माध्यमातून इथं आलेला आहात, तर महिलांचा कार्यक्रम एखादा दिवसभर आहे, तो संध्याकाळी उशीर झालेला आहे त्या कार्यक्रमाला जाताना, तर अशा वेळी मग ते बाकी जबाबदारी कशी
बाकीचं किचनमधलं माझे मिस्टर, मुलगा दोघेही सांभाळतात.
दोघेही सांभाळतात? बरोबर आहे. मग आज ह्या स्टेपला तुमचे तेरा वर्षापूर्वी जे तुम्ही सामान्य परिस्थिती होती, तुम्ही सामान्य होता तेरा वर्षापूर्वी हॉटेल सुरू करण्या अगोदर, आता तेरा वर्षानंतर तुमचा व्यवसाय आता वाढीला आलेला आहे, आज व्यासपीठापर्यंत पोहोचलेला आहात तुम्ही.
होय.
तर आज तुम्हाला जे अगोदर तुम्ही सामान्य होता आणि आज जे एस आर हॉटेलचं नाव आहे आणि एस आर हॉटेलच्या ओनर जे आहेत प्रज्ञा जगदीश पाटील म्हणून असं जे नाव आपण ऐकतो आज, तर त्याबद्दल तुम्ही काय प्राऊड फील होतो तुम्हाला?
ज्यावेळेला हॉटेल चालू नव्हतं त्यावेळेला म्हणजे समाजात माझी ओळख नव्हती किंवा माझ्या घरच्यांची ओळख नव्हती.
बरोबर.
माझ्या सासऱ्यांचं नाव राम सर्जेराव रामचंद्र पाटील.
बरोबर.
त्यांना एस आर तात्या म्हणून ओळखायचे.
बर.
त्यांचा त्यांच्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा आशीर्वाद म्हणून आम्ही त्यांच्या नावाने हॉटेल चालू केलं.
बरोबर.
आणि त्यांचं होते त्यावेळेलाही पंचक्रोशीत नाव होतं आणि त्यानंतरही आता आमच्या हॉटेलच्या नावाने त्यांचं नाव आता पंचक्रोशीत आहे.
बरोबर.
आणि त्यांच्या नावाचं हे असल्यामुळं
त्यांचं नाव अगोदर पूर्वीपासून असल्यामुळे
पूर्वीपासून असल्यामुळं आम्हालाही त्यांच्या त्यांचं नाव राहिलं याचा अभिमान वाटतो.
अभिमान वाटतो. बरोबर. म्हणजे अगदी सासऱ्यांचं नाव देखील त्या हॉटेलच्या निमित्तानं आलं, त्या हॉटेलच्या नावाच्या निमित्तानं तुम्ही देखील तुमचं नाव देखील आता समाजामध्ये पुढे आलेलं आहे.
हो.
म्हणजे एक वेगळं प्राऊड फील होतं. आपण आज समाजामध्ये नव्हतो आणि आता मात्र समाजाच्या फोकसमध्ये आहे की एस आर हॉटेलच्या ओनर म्हणून आपल्याला ओळखलं जातं.
होय.
बरोबर. तर आता तुमच्या ह्या हॉटेलमधला नेमका विशिष्ट मेनू काय आहे, नेमका प्रसिद्ध असणारा, नेमका एस आर कडे हॉटेलकडे पंचक्रोशी इतके हॉटेल असताना तुमच्याकडेच लोक एवढी का आकर्षित केली जातात?
हॉटेलची खासियत म्हणजे आम्ही हॉटेलच्या जेवणासाठी पदार्थ बनवण्यासाठी स्वतःची घरगुती चटणी वापरतो, मिरची मसाले.
बर,
जेवणाऱ्या कस्टमरनी सुद्धा विचारलं ते आम्हाला, त्यांना आम्ही सांगितल्यानंतर त्यांच्याकडे आमच्याकडे त्यांनी मागणी केली, बाबा तुम्ही आम्हाला टेस्टसाठी तुमची कांदा लसूण मसाला चटणी द्या टेस्टसाठी.
बरोबर,
त्यानंतर आम्हाला हे नंतर सुचलं की हे कांदा लसूण मसाला हे विक्रीसाठी उपलब उपलब्ध करण्याचं सुचलं, तर आता ते पण चालू केले आम्ही.
ठेवायला पाहिजे. बरोबर,
आणि स्पेशल मेनू म्हणजे घरच्या चट चटणीपासून तयार केलेला रक्तीमुंडी मेनू प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे. बरोबर. मग आता हा प्रसिद्ध मेनू असल्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षिले जातात. बरोबर. आपला चार पाच सहा टेबलापासून सुरू झालेला जो व्यवसाय आहे तो आज अगदी सत्तर ऐंशी लोक बसू शकतील एकाच वेळी, इतका आता मोठा व्यवसाय वाढलेला आहे. तर भविष्यामध्ये व्यवसाय दृष्टिकोनावर बघत असताना एक आदर्श व्यवसाय म्हणून हा याची व्याप्ती कुठेपर्यंत आहे किंवा याच्या शाखा अजून निर्माण कराव्यात असं काय आपलं ध्येय आहे का?
हो, आमच्याकडे येणारे कस्टमर त्यांचीसुद्धा मागणी आहे की आम्हाला तुमच्या चवीसाठी खूप लांबून आम्ही इथं इथपर्यंत येतोय, आम्हाला लांब होतंय जेवायला येणं, त्यामुळे बाहेर तुम्ही शाखा काढू शकताय अशी आमच्या कस्टमरची मागणी आहे.
बर,
त्यासाठी आम्हाला आता पंचक्रोशीत नावही आहेच, पण जेवायला येण्यासाठी लोकांना लांब होतंय.
बरोबर, बरोबर,
रात्रीचं आमचं जेवण हे फक्त रात्री असल्यामुळं रात्रीचं येणं जाणं प्रवासा लोकांना खूप लांब होतोय.
बरोबर.
त्यासाठी बाहेरही आमचं
बाहेरच्या भागामध्ये अजून नियोजन चालू आहे जिथं मागणी आहे.
बाहेरच्या भागामध्ये सुद्धा नियोजन.
अगदी बरोबर. तुम्हाला शुभेच्छा आहेत त्या संदर्भात. आता तुम्ही तेरा वर्षापूर्वी सामान्य होतात, आज एक वेगळं व्यक्तिमत्व तुमचं निर्माण झालेलं आहे. तर आज सक्षम फाउंडेशनच्या निमित्तानं स्पीड न्यूजच्या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही समाजाला काय संदेश द्याल? तुमच्यासारख्याच काही नारी आहेत, तुमच्यासारख्या काही महिला आहेत, त्या समाजामध्ये अशाच आहेत, त्यांच्याकडे कलागुण आहेत, त्यांना काय संदेश देऊ शकाल?
आजकाल माझ्यासारख्या महिलांनी घरी बसून काही होत नाही. तुमच्याकडे असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी बाहेर पडून जो गुण आपल्या अंगात आहे किंवा की जी कला आहे त्या कलेला वाव देण्यासाठी घराबाहेर पडलं पाहिजे.
बरोबर.
असं मी माझ्या अनुभवावरून सांगू शकते.
बरोबर. म्हणजे तुम्ही जसं एका घरामध्ये बंदिस्त होता, पण आज व्यवसायाच्या दृष्टीने तुम्ही पुढे आलात आणि आज इतक्या मोठ्या लेवलला आहात तुम्ही. तसं प्रत्येक समाजातील स्त्री आहे, तिने देखील पुढे आलं पाहिजे. आपल्याकडे असणारे कलागुण हे ओळखायला पाहिजे आणि त्याचा वापर करून समाजामध्ये एक आदर्श निर्माण केला पाहिजे. अगदी बरोबर. तर आज सक्षम फाउंडेशन आणि स्पीड न्यूजच्या माध्यमातून व्यासपीठावर या ठिकाणी आलेला आहात. आजपर्यंत तुम्ही किचनमध्ये लोकांचे तोंडाची जी चव आहे त्या चवीप्रमाणे त्यांना चवीप्रमाणे भोजन देत राहिलात, ही आवड आहेच. पण आज या ठिकाणी तुम्हाला एक व्यासपीठ मिळत आहे, स्पीड न्यूज आहे, सक्षम फाउंडेशन आहे, तुम्हाला व्यासपीठ मिळते, तर आज काय प्राऊड फील होते तुम्हाला?
आज सर्वप्रथम मी सुजाता कोळी मॅडमचं, सक्षम फाउंडेशनच्या अध्यक्षा, त्यांचा आभार मानते आणि त्यांच्यामुळे मला हे व्यासपीठ मिळालं. बाहेर येऊन बोलण्याचं मी असं धाडस करू शकते.
याच्या अगोदर कधी बोलण्याची संधी मिळाली नव्हती.
ह्याच्या अगोदर कधी नाही, फर्स्ट टाइम.
बरोबर. म्हणजे अगोदर याच्याबरोबर तुम्ही फक्त कामात बिझी असायचा, पण आज या व्यासपीठानिमित्ताने तुम्ही समाजासमोर आलेला आहात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला जो एस आर हॉटेल जे आहे प्रसिद्ध आहे, ते देखील तुमच्या या बोलण्याच्या माध्यमातून तुम्हाला समाजासमोर प्रसिद्ध होत आहे.
कामात बिझी म्हणून.
निश्चितपणानं आपल्या या व्यवसायासाठी आमच्या शुभेच्छा आहेत. आज या ठिकाणी तुम्ही आलात आणि व्यासपीठाच्या माध्यम स्पीड न्यूज आहे, सक्षम फाउंडेशन आहे, तुम्हाला देखील त्याचं इथपर्यंत आणलेलं आहे त्यांनी, तर त्यांच्याविषयी तुम्हाला अभिमान आहे, त्यांचा तुम्ही आभार देखील व्यक्त केलेला आहात. या ठिकाणी आलात, तुम्ही मन मोकळेपणानं बोललात, आमचे हितगुज साधलात, त्याबद्दल आमच्या व्यासपीठाच्या वतीने आम्ही आपले आभार व्यक्त करतो आणि पुढील आयुष्यात देखील आपणास भरभरून शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.